श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या प्रिय बाळा, तुझी हाक ऐकून मी तुझ्यापर्यंत आलो आहे. हा नुसतं व्हिडिओ नसून तू जे काही शोधत आहेस ते तुझ्यापर्यंत आलं आहे. ज्या क्षणाला तू हा संदेश ऐकत असणार त्या क्षणापासून तुझ्या आयुष्यात काही चमत्कारिक अद्भुत गोष्टी घडायला सुरुवात होईल. तू जे काही शोधत आहेस ते मिळण्याचा मार्ग दाखवण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्या इच्छा, अपेक्षा आणि त्या पूर्ण करणारे आशीर्वाद देणारा काहीतरी अनुभव तुला येणार आहे. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण देवाने तुमची निवड केली आहे. ज्या क्षणाला तुम्हाला असे वाटते की तुमच्यासोबत कुणीही नाही, परंतु परमेश्वर भगवंत तुमच्यासोबतच आहे. अगदी प्रत्येक क्षणाला तो तुम्हाला आठवण करून देतो की मी तुमच्यासोबत आहे. देव म्हणतात, बाळा, तुझं जे काही शोधणं आहे ते मी चांगल्या प्रकारे ओळखलं आहे. तुझ्या अंतर्मनातली हाक माझ्यापर्यंत पोहोचली आहे. शांत राहा, होणारे परिवर्तन स्वीकार करा. तू या भूतलावर कोणी सामान्य नाहीस, तर तू काहीतरी मोठं करण्यासाठी आला आहेस. तू तुझ्या स्वतःच्या पायरीला ओळखतोस, पण आज मी तुला आशीर्वादाने भरतो, माझं तेज तुला प्रदान करतो आणि तू पुढे जा, कारण तू तुझ्या आयुष्यात खूप काही असं करण्यासाठी आला आहेस ज्यासाठी तू प्रार्थना करत आहेस. मला माहीत आहे की तुझ्या इच्छा, अपेक्षा कुठपर्यंत पोचत आहेत. तू सामान्य नाहीस, कारण तू माझा पुत्र आहेस. तू विश्वास ठेव की तुझ्यासाठी पुढील काही काळ महत्त्वाचा ठरणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात तोही लवकरच येणार आहे. तुमच्या इच्छा, अपेक्षापूर्तीचा आजचा सुंदर दिवस आहे. तुला कधीकधी मार्ग दिसत नाही तेव्हा मी तुझ्यापर्यंत संदेशांच्या माध्यमातून तुला मार्ग दाखवण्यासाठी येतो.
कधीकधी तुझ्या मनातील विखुरलेल्या कल्पनांना एकत्र करण्यासाठी माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येऊन पोहोचतात. तू खूप काही प्रश्नात आहेस की मी ते करावे अथवा ते करावे, निर्णय सुचत नाही, घेता येत नाही. तेव्हा मनाला शांत ठेव, माझे स्मरण कर. नामस्मरणाने तुमच्यातील दिव्य ऊर्जा शक्ती तुम्हाला अधिक प्राप्त होईल. मला माहीत आहे काही गोष्टी तुमच्यासाठी कठीण असू शकतात, पण त्या माझ्यासाठी नाहीत. बाळा, मी तुमच्यासाठी अगदी सोपे आणि सहज जीवन करून देणार आहे. ज्यासाठी तुम्ही कित्येक प्रयत्न सुरू केले आहेत, त्याच प्रयत्नांनी पुढे चालत राहा. तुमचा मार्ग आपोआप तुम्हाला दिसू लागेल. तुमचे ध्येय निश्चित करा, पुढे पाऊल टाकत राहा आणि निश्चिंत राहा. देवाची कृपा, देवाचे आशीर्वाद प्राप्त करणारा तू बाळ आहेस. तुझी निवड मी स्वतः केली आहे. घाबरू नकोस. या मार्गावर मी सतत तुझी साथ देईन, तुला पुढे नेईन आणि तुला विपुलतेने, आनंदाने आणि सुखाने भरेन. देव म्हणतात, कधीकधी तुझं मन तुटलं आहे, काही इच्छा अपुऱ्या राहिल्या असतील, पण आता ते सर्व काही विसरायची वेळ आहे. पुढे जाऊन तुम्ही काय प्राप्त कराल हे तुम्हाला देखील ठाऊक नाही, कारण ते सर्व काही देवाच्या स्वाधीन आहे. तुमच्या अंतरात्म्यातून जे काही निघतं ते माझ्यापर्यंत पोहोचतं. तेव्हा शांत राहा, मनातील कल्लोहळ शांत करा, कारण मी आज तुमच्या मनात प्रवेश करत आहे. तुमच्या मनात प्रवेश करून मी तुम्हाला त्या चांगल्या मार्गावर नेईल जिथे तुमच्यासाठी सुख, समृद्धी आणि आनंदाचे मार्ग आहेत. तुम्ही ज्या ज्या ठिकाणी प्रयत्न कराल त्या त्या ठिकाणी यश तुम्हाला मिळत जाईल. तुम्ही तुमचे ध्येय निश्चित ठेवा, कारण कधीकधी कोलाहलामुळे, मनातील विचारांमुळे तुम्ही गोंधळात येऊ शकता, पण मी त्यावर तुमच्यासाठी मार्ग म्हणून तुम्हाला चालवण्यासाठी आलो आहे. जर तुम्ही माझा हात धरलात तर तुम्हाला ते सोपे जाईल. सहज त्या तुमच्या ध्येयापर्यंत तुम्हाला पोहोचता येईल. तुमचा देवावर अधिक विश्वास असल्यास, होय देवा, माझा विश्वास आहे, तुम्ही माझा हात धरला आहे, मी तुमचा हात धरून पुढे जाण्यास तयार आहे, असे टाईप करा.
विविध मार्गांनी देव तुमच्यापर्यंत पोहोचतात. कधी कुणाच्या वाणीतून तर कधी या संदेशातून. जर तुम्ही स्वामी भक्त आहात, देवाचे आतुरतेने संदेशांची वाट पाहत आहात, तर हा संपूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. शेवटपर्यंत ऐकत राहा, कारण तुमच्या मनातील भीती, भय आणि संघर्ष नष्ट करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुमची प्रगती होण्यास सुरुवात होणार आहे. अगदी मनातील काही भीती नष्ट केल्या जाईल, कारण जेव्हा तुम्ही स्वतःला एकटे मानता तेव्हा एकटे न मानता तुमचा संघर्ष संपवण्यात येणार आहे आणि तुमच्यासाठी ऊर्जावान दिवस, पवित्र दिवस तुमच्या मार्गात देण्यात येत आहे. तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे. तुम्ही सकारात्मक होत आहात तेव्हा सकारात्मक होऊन पुढील निर्णय घ्या आणि पुढे पाऊल टाका. सर्व काही तुमच्यासाठी आनंदित केल्या जाणार आहे. तुमची निराशा आता आशेत परिवर्तित करण्यात येत आहे. तुम्ही ज्या क्षणाला हार मानली आहे त्या त्या क्षणाला देव तुम्हाला सावध करतात, आनंदी करतात आणि तुम्हाला आशीर्वादाने, चमत्काराने भरतात की तुझ्यासाठी नवनवीन संधी येत आहेत. घाबरून जाऊ नको, पुढे पाऊल टाकत राहा, मी तुझ्या सोबत आहे. देवाचे अभयवचन आहे की देवावर विश्वास ठेवून जो कोणी देवाचे वचन मानतो, स्वीकार करतो, त्याच्यासाठी अंधकार कधीही नाही तर दिव्य प्रकाश त्याच्यासाठी कार्य करू लागतो. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी आहे आणि तुझ्यासाठीच निरंतर ते सर्व काही देण्यासाठी इथे उपस्थित आहे. ज्या क्षणाला तू हा संदेश उघडला आहेस तेव्हापासून तुझ्या मनातील एक भीती, एक भय मी नष्ट करतो आणि तुला आशीर्वादाने परिपूर्ण करतो. या दिवसभरात तुम्ही जे काही आत्मसात करत आहात, मग तुमचे ज्ञान असो किंवा तुमचे एखादे कार्य पूर्ण करणे असो, त्यात माझी साथ तुम्हाला हवी आहे. होय, मी ती देतो आणि तुम्हाला पुढे नेतो. जर तुम्ही तुमच्या आशीर्वादांसाठी इथपर्यंत आला आहात तर तुमचे आशीर्वाद वाढतील, तुमचे चमत्कार वाढतील आणि तुम्ही अधिक संपन्न व्हाल. देव म्हणतात, बाळा, आठव, तू लहानपणापासून काहीतरी वेगळं शोधत आहेस. होय, मी तेच तुझ्यापर्यंत घेऊन आलो आहे. तू सर्व बाळांमधून वेगळा आहेस. तुझा शोधही वेगळा आहे. तू अध्यात्मात खूप रमत आहेस. मला माहीत आहे की तुम्ही कुठे पोहोचू इच्छिता, तुमचे काय ध्येय आहे. तुम्ही अध्यात्मात पुढे पाऊल टाकू इच्छिता, पण घाबरून जाऊ नका. जर तुम्हाला काही कठीण वाटते तर नामस्मरण करा, कारण जेव्हा जेव्हा तुम्ही नामस्मरण कराल तेव्हा तेव्हा तुम्ही मला स्वतःच्या अधिक जवळ प्राप्त करू शकता.
मला शोधण्याचा मार्ग अगदी सोपा आणि सहज आहे, ते म्हणजे नामस्मरण. मनापासून ज्या क्षणाला आतुरतेने तुम्ही माझी वाट पाहाल तेव्हा तेव्हा मी तुमच्यासमोर असेल. कधी संदेशांच्या माध्यमातून तर कधी काही वेगळ्या रूपातून मी तुमच्यासमोर असेल. देव म्हणतात, बाळा, ज्या क्षणाला तुम्ही माझी आतुरतेने वाट पाहता मीही तुमच्यासोबत त्या क्षणाला माझ्या शक्तीसह जुळतो आणि तुम्हाला आशीर्वादाने भरतो. या संपूर्ण ब्रह्मांडातल्या दिव्य शक्ती तुला साथ देत आहेत. तुझ्या प्रत्येक क्षणाला तुझा आशीर्वाद वाढवला जात आहे. चिंता करू नकोस, काळजीतून बाहेर ये. कित्येक काळजी असतील तरी मी तुझ्यासाठी सुखाचा आशीर्वाद घेऊन आलो आहे. तुझी सुख वाढणार आहेत आणि तुझ्या जीवनातील दुःख, त्रास, क्लेश आणि भीती सर्व काही निघून जाणार आहे. तुम्ही ज्या कार्यांना सुरुवात करता त्या कार्यात आता गती येणार आहे. तुम्ही ज्या आनंदासाठी प्रयत्न करत आहात तो आनंद दुप्पट होऊन तुम्हाला आणि तुमच्या सहकुटुंबाला प्राप्त होण्याची शुभ वेळ आली आहे. निश्चिंत राहा, कारण देव तुम्हाला आज काळजीमुक्त करण्यासाठी आले आहेत. स्वामींचा हा पवित्र दैवी ऊर्जा असलेला संदेश जिथे जिथे ऐकल्या जाईल तिथली जागा पवित्र होईल. ऐकणारे मन हृदय पवित्र होईल, कारण देवाचे बोल हे जिथे पोहोचतात तिथे जे कोणी विश्वासाने ऐकतात त्यांच्यासाठी कल्याणकारी संकेत, कल्याणकारी आशीर्वाद येत असतात. म्हणून या संदेशाच्या शेवटपर्यंत सोबत राहा. या संदेशाचा स्वीकार केल्यास मनातले भय, भीती आणि येणारे संघर्ष टाळले जातील आणि तुमच्यासाठी सुखाची वाट दिसू लागेल. नामस्मरण हे अध्यात्मातली पहिली पायरी आहे. जो कोणी मनापासून स्वामींचे ध्यान करतो, परमेश्वराचे चिंतन करतो, त्याला कधीही त्याच्या आयुष्यात समाधान, आनंद कोणीही रोखू शकत नाही. कितीही अडचणी आल्या तरी देव त्याच्यापर्यंत त्याचे आशीर्वाद, त्याचे चमत्कार पाठवतो आणि कुणीही त्याच्यापासून त्याला दूर करू शकत नाही. त्याचे येणारे आशीर्वाद कुणीही रोखू शकत नाही. कितीही वाईट शक्ती त्याच्या आजूबाजूला वावरत असली तरीही त्यापर्यंत ती पोहोचू शकत नाही. नामस्मरणाचे एक कवच निरंतर त्याच्या अवतीभोवती निर्माण केल्या जाते आणि त्याचे संरक्षण निरंतर केल्या जाते. म्हणूनच हा संदेश ऐकत असताना मनातल्या भय भीतींचा सर्वनाश केला जाणार आहे.
जो कुणी स्वामींच्या प्रेमात आहे, स्वामींच्या नावावर, स्वामींच्या ध्यानात आहे, त्यांनी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलींचे प्रेम, आशीर्वाद, चमत्कार आणि आध्यात्मिक संदेश ऐकण्यासाठी इथे उपस्थित असताना देवाला मागणी करा की देवा, मला अध्यात्मात पुढे जाण्यासाठी शक्ती, बल, भक्ती प्रदान करा. कारण त्यासाठी तुमचे शरीर निरोगी असणेही तितकेच आवश्यक आहे. मनातील आरोग्यही तितकेच आवश्यक आहे. जिथे मन स्वच्छ पवित्र आहे तिथे तिथे स्वामी भक्ती वाढतच राहील. म्हणून भक्तीत राहा, स्वामींच्या नामात राहा, सदैव स्वामींचे नामस्मरण करत राहा. भगवंताचे स्मरण कधीही कुठे वाया गेले असे कधी घडत नाही. म्हणून नामस्मरण करत असताना परमेश्वरावरचा विश्वास अधिकाधिक वाढवा. विश्वासच तुमच्या जीवनाला अधिक प्रेरणा देणारा ठरणार आहे. श्री स्वामी संदेश तुमचे निरंतर स्वागत करते. असेच आध्यात्मिक संदेश ऐकण्यासाठी स्वामी माऊलींचा जयघोष करून या संदेशाला आवडला असेल तर शेअर करा. नक्कीच चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या मनातील चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, तुमच्या मुलाबाळांना प्रगती आनंद प्रदान करोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.